आणि आज आपण जे इकडे जमलोय आपण एक गोष्ट या काही लोकांना सोपी करून देऊया त्यांनी तिकडे त्यांना असं वाटतं की संख्या वाढली दुकान सगळी त्यांची आहेत आम्ही बंद करतो त्याच्यामुळे आपल्या सर्व मराठी माणसांचा कदाचित श्वास गुदमरेल जीव आराम होईल आपल्याला काही मिळणार नाही आपण पाणी प्यायलो ना चहा प्यायलो ना पाणी आलं ना दूध आलं ना मग आता आमच्यावर एक उपकार करायचो शेवटचे पाच वाजेपर्यंत नाही बंद काय बिराबाई सीट देते लोकांनी निवडून दिले त्यांचे मराठी कार्यकर्ते मराठी नेते मराठी नगरसेवक आहेत त्यांनी त्यांना निवडून दिलं मराठी माणसाने मतदान केलं मात्र त्याच विधानसभेच्या इथे बाहेर येऊन काय म्हणतात त्या मराठीचे पान म्हणतात मी त्या सगळ्यांसोबत पुढून आहे अरे तर त्या सगळ्यांसोबत तुम्ही पुढून असाल तर मागून लाव आमची असं मराठी माणसं आधी जास्त होता आणखी बोलणार नाही एकाच शेवटचं वाक्य आहे ते मग दादा पण म्हणाला सगळेच म्हणतात आजकाल ते हेच आहे की जंगलाचा एक कायदा असतो त्या कायद्यात जंगलामध्ये माकडे जास्त झाली म्हणून जंगल माकडांचं होत जंगल कोणाचं असत आणि इथला वाघ कोण इथला वाघ कोण تمبنكن جين جبيم جير